देवगिरी कॉलनीतील सत्तेश्वर महादेव मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाच्या बावीसाव्या वर्षानिमित्त काल अत्यंत भक्तिमय वातावरणात कीर्तन सोहळा पार पडला. या प्रसंगी ह ब प भरत महाराज चौरे यांचा प्रभावी व मार्गदर्शक कीर्तनाचा योग लाभला. आपल्या कीर्तनातून त्यांनी हरिनामाचे महत्त्व, संत परंपरेची शिकवण व शिवभक्तीचा संदेश उपस्थितांना दिला. त्यांच्या ओजस्वी वाणीने संपूर्ण परिसर हरिनामाच्या गजराने दुमदुमून गेला. कार्यक्रमाची सुरुवात संत पूजनाने करण्यात आली. संत पूजन प्रसंगी संजय पाठे, विजय मेघले, शेषराव कानडे यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या कीर्तन सोहळ्यासाठी परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. अखंड हरिनाम सप्ताहामुळे मंदिर परिसरात भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून महाशिवरात्रीचा उत्सव अत्यंत भक्तिमय पद्धतीने साजरा करण्यात आला.
आज फिटले माझे कोडे, शेवट तो भला हे माझा बहु गोड झाला. गायच्या वेळी थोडं विकून नॉर्मल द्यायचं. आलो निजाच्या माहेरा, तुम्हाला आठवण करून देतो अण्णाची. हे भेटी रखुमाईच्या वनावो, हे मी अण्णांच्याकडे पंधरा वर्ष होतो. विठाला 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 विठाला. हो, भेटले तर त्यांना सांगा असं. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्माला आनंद झाला आणि तुकोबाराय म्हणले, बास देवा. तुकोबरांनी दर्शन घेतलं. दर्शन तुकोबरांनी घेतल्याबरोबर त्या ठिकाणी जगाचा चालक मालक तो देव त्या विटीवरून महाराज उडी मारली. आपल्या कमरेचं उपरणं सोडलं भगवान परमात्माने आणि जगद्गुरु तुकोबरांच्या समोर उभे राहिले आणि जगद्गुरु तुकोबराला आलिंगन दिलं. विठाला विठाला.
आलिंगन दिलं महाराज आणि माझ्या भगवान परमात्म्याच्या डोळ्याला दोन दोन धारा अश्रूच्या लागल्या महाराज. भगवान परमात्मा रडायला लागले, जगद्गुरु तुकोबाराय रडायला लागले. नुसतं समोर समोर बघता एकामेकाला रडणं चालू झालं. हा, त्या ठिकाणी तुकोबाराय रडतायत, भगवान परमात्मा रडतायत. बघा, देव आणि भक्ताचा संगम झाला का? हे असं होतं महाराज. त्यावेळेला मी भक्त तू देव ऐसे करी. पुढचं पाठ काय? दावे रूप माझ गोपिका ठेवू द्या चरणावरी माथा.
उद्या चरणावरी माता, चरणावरी माता.
विढाला विढाला विढाला. हो, भगवान परमात्म्याचं दर्शन जगद्गुरु तुकोबारायांनी घेतलं, तुकोबारायांनी दर्शन देवाचं घेतलं महाराज. एकमेकांचं आलिंगन झालं, रडणं सुरू झालं आणि रडता रडता देवाने डोळे पुसले तुकोबारायांचे आणि सांगितले, तुकोबाराय फार कष्ट झाले तुम्हाला नाही का वारी करता?
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा.